ranjana deshmukh एक असामान्य अभिनय क्षमता असलेली अभिनेत्री, जी मराठी चित्रपटसृष्टीला लाभली, पण दुर्दैवाने खूप लवकर हरपली गेली. आजही मराठी इंडस्ट्रीत तिच्या तोडीची हरहुन्नरी कलाकार अद्याप झालेली नाही. रंजनाताईंच्या अभिनयात अशी काही जादू होती की मोठमोठ्या अभिनेत्यांनाही त्यांनी सहज मागे टाकलं. विशेषतः त्यांच्या कॉमिक टायमिंगने तर त्या अशोक सराफ यांनाही तोडीस तोड वाटायच्या. त्यांच्या जोडीने प्रेक्षकांना कित्येक हसवून हसवून वेड केलं. आपल्या कारकिर्दीत रंजनाताईंनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं, पण त्यांची खरी जुळवाजुळव झाली ती अशोक सराफ यांच्याबरोबर. त्यांच्या जोडीतील विनोदी केमिस्ट्री आजही मराठी प्रेक्षक विसरलेले नाही. गोंधळात गोंधळ, बिनकामाचा नवरा, गुपचूप गुपचूप, एक डाव भूताचा हे त्यांच्या युगल जोडीतील काही अजरामर आणि हिट सिनेमे. त्यापैकी गुपचूप गुपचूप आणि बिनकामाचा नवरा हे चित्रपट आजही कल्ट क्लासिक मानले जातात. 1980च्या दशकात ही जोडी प्रेक्षकांची लाडकी बनली होती, इतकी की त्यांच्या खाजगी आयुष्याबाबतही इंडस्ट्रीत कुजबूज सुरू झाली होती. मात्र नंतर अशोक सराफ यांनी अभिनेत्री निवेदिता जोशी यांच्याशी विवाह केला आणि त्या चर्चांना पूर्ण विराम मिळाला. पण 1987 साली झालेल्या एका भीषण अपघाताने सगळंच बदलून गेलं. झुंझार चित्रपटाच्या शूटिंगसाठी रंजनाताई मुंबईहून बेंगळुरूकडे जात होत्या. वाटेत त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यात त्यांना दोन्ही पाय गमवावे लागले. त्या घटनेनंतर रंजनाताई कधीच पूर्णपणे सावरल्या नाही. त्यांचं अपंगत्व, त्यानंतर आलेलं एकाकीपण आणि अखेरीस त्यांचा मृत्यू या सगळ्या गोष्टींनी मराठी चित्रपटसृष्टीला एक मोठा धक्का बसला आणि रसिकांच्या मनात कायमची एक हळवी जागा निर्माण झाली. रंजनाताईंचं आयुष्य अपूर्ण राहिलं, पण त्यांची कला, त्यांचं हास्य आणि त्यांचं व्यक्तिमत्व आजही अजरामर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच भन्नाट गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओत घेऊन येणार आहोत.